नेहमीसारखंच मी सकाळी आहे ना मुलांचं छान असं आवरून दिलं, त्यांना शाळेसाठी तयार करून दिलं, त्यांचा टिफिन वगैरे इथं बनवून झाला आणि आपल्या पण पोटापाण्याचं काहीतरी पाहावा म्हणून मी काय केलं, इथं छान असा बीटरूट, गाजर आणि आवळा घालून ज्यूस बनवला. कारण कसं असतं ना, आपण आपल्या स्वतःकडे लक्ष दिलं ना तर दिवसभरासाठी जो काम करण्याचा आपला उत्साह राहतो ना तर तो टिकून राहतो. आणि हे पहा, इथे आहे ना आवळ्याचा जो तुकडा असतो ना तो माझ्या दाताखाली आला होता म्हणून चेहऱ्याचे हावभाव असे काहीतरी झाले होते. पण असो, जर आपण स्वतःची काळजी घेतली तर आपण घराची देखील काळजी घेऊ शकतो आणि मग आपण अ, उत्साही आनंदी राहिलो, आपली हेल्थ चांगली असली तर मग घरातील कामं आपोआपच चांगले होऊन जातात, यात काही शंकाच नाही. म्हणून माझा छान असा प्रयत्न असतो सकाळी सकाळी काहीतरी हेल्दी नाश्ता करण्याचा. काल रात्री यांनी आहे ना छान असं प्लांट आणलेलं होतं, तर लकी बांबू याचं नाव आहे आणि हे जे प्लांट आहे ना हे घरामध्ये असलेलं खरंच खूप चांगलं असतं. आणि त्यासोबतच आहे ना हा असा एक काचेचा पॉट आलेला होता, तर म्हटलं आता हाच आपण स्वच्छ वगैरे करावात आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालून आहे ना व्यवस्थित हे प्लांट पाण्यामध्ये ठेवून द्यावं. तर खूप दिवसापासून इच्छा होती की असा लकी बांबू आपल्या घरामध्ये हे छोटंसं प्लांट पाहिजे, तर मग ते आत्ता आलेलं आहे. तर मग त्याचाच आनंद माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसत असेल. कारण कसं असतं ना, घरामध्ये असं ग्रीन प्लांट वगैरे असलं ना तर ज्या ठिकाणी आपण ठेवतो ना तर त्या ठिकाणची जी शोभा असते ना ती तितकी जास्त वाढून जाते की मी तुम्हाला कायच सांगू. आणि हे पहा, माझा छान प्रयत्न होता की हे प्लांट असं व्यवस्थित त्या पाण्यामध्ये उभं सरळ ठेवायचं, पण ते काही राहत नव्हतं. कारण जो पॉट आहे ना त्याचं जे तो तोंडाचा जो आकार आहे ना तर तो मोठा होता आणि प्लांट मात्र छोटं होतं. कसं तरी मी त्याला उभं ठेवलं, पण ते परत पडत होतं. पण म्हटलं याला काहीतरी आपल्याला जुगाड करावा लागेल तरच हे राहील. आणि त्यानंतर आहे ना मी छान असं व्यवस्थित हे प्लांट व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवून दिलं आणि मग प्लांटची काळजी घेतच होते. तर घरामध्ये असा छोटासा मी मनी प्लांट पण छान असा ग्रो केलेला आहे ना, तर म्हटलं मग चला मग आता त्याला पण छान असं इथे मी स्वच्छ करून घेते. आणि मग असं स्वच्छ केलं ना तो मनी प्लांट की मग त्याची ग्रोथ छान होते आणि मग त्याच्या मुळ्या वगैरे जास्त खराब होत नाहीत ना, मग ते अजूनच त्याची ग्रोथ छान होते, छान वाढतं. आणि ते झा जे प्लांट आहे का मनी प्लांट ते छान असं टवटवीत राहतं, हिरवंगार राहतं आणि त्याची ग्रोथ खूपच फास्ट होऊन जाते. म्हणून म्हटलं हे एक काम करून घ्यावा. त्यामधील पाणी वगैरे मी सगळं बदलून घेतलं आणि जी काचेची बॉटल असते ना ती छान स्वच्छ धुवून घेतली आणि ते देखील प्लांट त्याच्या त्याच्या जागेवरती ठेवून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना भांडे वगैरे जी काही पडलेली होती ना, म्हटलं फटक्यात आता ती एकदा घासून घेते. कारण भांड्याचं काम असं आहे ना, घरामध्ये ते रोजच करावं लागतं, ते काम काही ठेवून आपल्याला जमत नाही. त्यामुळे आहे ना फास्टमध्ये भांडे वगैरे मी इथे घासून घेतली आणि त्यानंतर पटकन मग कपडे पण आज खूप सगळे धुण्यासाठी होते बाहेर, तर मग कपडे वगैरे छान असे धुवून घेतले. आणि आज आहे ना जरा वातावरण थोडंसं ढगाळ होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं नको कधीतरी पाऊस येऊ शकतोय, त्यामुळे आहे ना पटकन असे पोर्चमध्ये छान असे मी कपडे वाळत घातले.
जी काही आपली सकाळची कामं असतात ना, तर ती पटक पटपट आपण आवरून घेतली ना, मग दुपारच्या कामासाठी आपल्याला काहीतरी नवीन काहीतरी करायचं आहे. आपल्या आपल्या कामासाठी, आपल्या स्वतःसाठी आपल्याला वेळ शिल्लक राहून जातो. आणि मग मी इथे छान असे कपडे वगैरे धुवून घेतले. कपडे वगैरे झाले माझे धुवून. आता मात्र किचन ओटा माझा जो एक दोन दिवसापासून राहिलेला होता ना क्लीन करण्यासाठी, तर मग तो छान असा स्वच्छ करून घेतला. सगळं घासून पुसून सगळं स्वच्छ करून इथे घेऊन टाकला. आणि सकाळी सकाळी आहे ना मुलांच्या डब्याला देखील मी इथे सुरुवात केलेली होती. तर छान असं चपात्याचं पीठ मी अगोदर मळून घेते, कारण चपात्याचं पीठ जर अगोदर मळलं ना तर मग छान मुरतं आणि त्याच्या चपात्या देखील छान होतात. आणि आजकाल कसं झालंय ना, मुलांचं जरा वेगळंच झालंय, कारण मुलांचे आहेत सहामाही पेपर चालू आणि त्यांचा आज शेवटचा पेपर होता ना, तर मुलांनी मला सांगितलं होतं की तू आहे ना आम्हाला आज डब्यासाठी चटपटीत अशी को भाजी दे. तर त्यांना मी सहज विचारलं की तुम्हाला कुठली भाजी पाहिजे, तर त्यांनी मला सांगितलं की शेवभाजी पाहिजे म्हणून. आणि मला तर त्यांना आहे ना सरळ फ्रीजमधून भेंडी काढायची होती आणि भेंडीचाच भेंडीची भाजी बनवण्याचा माझा विचार होता, भेंडीची भाजी आणि चपाती. पण मुलांचं कसं झालंय आजकाल, त्यांनाही त्यांच्या आवडीच्या भाज्या चटपटीत असं खावंसं वाटतं ना, मग कधीतरी आपण त्यांचं देखील ऐकलं ना तर मग ते पण आपलं ऐकतात. म्हणून आहे ना मग मी त्यांचं छान असं इथे आहे ना शेवभाजीची तयारी करायला घेतली. पटकन आहे ना कढईमध्ये कांदा, टोमॅटो आणि जे आपले सुके थोडेसे मसाले असतात का ते घालून घेतले. छान अशी कोथिंबीर, व्यवस्थित पाणी घातलं आणि छान उकळी आल्याच्यानंतर त्यामध्ये शेव सोडून दिली. बस, दुसरं काहीच करत नाही, कारण त्यांना जास्त मसालेदार दार भाज्या पण लेकरं खात नाहीत. म्हणून अशा सिंपल थोडीशी भाजी करून दिली ना दोघांना तर ते आवडीने खातात. एकीकडे माझ्या छान अशी भाजी मी ठेवलेली होती करण्यासाठी आणि दुसरीकडे मात्र माझ्या मी पटकन चपात्या पण करायला घेतल्या होत्या. आणि मग असे सोबतच आपले एक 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 दोन दोन कामं चालूच असतात आणि हे काम करत असताना आपल्याला या कामाची सवय पण लागून गेलेली असते, म्हणून जास्त काही वाटत नाही. आणि त्यानंतर आहे ना मुलांचं छान आवरून वगैरे दिलं, त्यांचा टिफिन वगैरे भरला आणि त्यांना शाळेत पाठवून दिलं. तर असं काही असतं माझं दिवसभराचं कामाचं नियोजन. आणि काही घरामध्ये छोट्या-मोठ्या वस्तू येत असतात, काही गोष्टी घडत असतात ना, यामध्येच आपण आपला प्रत्येक आनंद शोधत असतो. आणि जी काही कामं असतात ना दिवसभरामध्ये ती तर मग तर चालूच असतात. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.